सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar jansthann.
मुख्य वीज वाहिनीच्या खांबावर चढून काम करत असताना अचानक प्रवाह आल्यामुळे शॉक लागून माना येथील 29 वर्षीय युवकाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना शहरातील भट्टड लेआउट जवळील तुलसीनगर येथे घडली आहे. मूर्तिजापूर तालुक्यातील माना येथील आकाश बनसोड हा 29 वर्षीय युवक वीज वितरण कंपनीच्या कामासाठी कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने शहरातील भट्टड लेआउट जवळील तुलसीनगर स्थित दुपारपासूनच काम सुरू असल्यामुळे विद्युत खांबावर काम करत असताना सायंकाळी 6:30 वाजेच्या सुमारास अचानक वाहिनीमध्ये विद्युत प्रवाह आल्यामुळे आकाशचा विद्युत खांबावर शॉक लागून जागीच मृत्यू झालाय. वीज वितरण कंपनीच्या वतीने पावसाळ्यापूर्वीचे शहरात काम सुरू आहे. यामध्ये काही वीज वितरण कंपनीचे कर्मचारी तर कॉन्ट्रॅक्टरचे कर्मचारी कार्यरत आहेत. कुठल्याही ठिकाणी वीज वितरण कंपनीचं काम सुरू असताना मेन ट्रान्सफॉर्मरवरून लाईन बंद करून त्या ट्रान्सफरजवळ वीज वितरण कंपनीचा कर्मचारी पूर्ण काम संपेपर्यंत हजर असतो. मात्र आज घडलेल्या घटनेमध्ये वीज वितरण कंपनीचा एकच कर्मचारी असल्यामुळे सदर लाईनमन हा ज्या ठिकाणी मुख्य काम सुरू होते त्याच ठिकाणी हजर होता, तर ट्रान्सफॉर्मर जवळ कुठलाही कर्मचारी नव्हता. यावेळी तेथील कार्यरत लाईनमन यांनी आमच्या प्रतिनिधींनी विचारलेल्या प्रश्नावर उत्तर देताना त्याच्यानुसार ट्रान्सफॉर्मरवरून विद्युत काम सुरू असल्यानं मुख्य फ्यूज काढण्यात आली होती. मात्र सदर आलेला प्रवाह हा शहरातील पथदिव्यांचा असून त्याचे मेंटेनन्स हे नगर परिषदेकडे असल्याचं सांगितलंय. शासनाच्या नियमानुसार कुठलाही कर्मचारी खांबावर अथवा इतरत्र विद्युतचं काम करत असल्यास त्याला वीज वितरण कंपनी अथवा कॉन्ट्रॅक्टदारकडून सेफ्टी देणं अनिवार्य असतं. परंतु या कर्मचाऱ्यांना कॉन्ट्रॅक्टदारकडून कुठलीही सेफ्टी न दिल्यामुळे ही घटना घडली असावी हे नाकारता येत नाहीये. मात्र या सर्वांमध्ये आकाशच्या कामाचा पहिला दिवसच अखेरचा ठरलाय. असं असलं तरी शहरातील गेल्या महिनाभरातील ही दुसरी घटना असून वीज वितरण कंपनी ही आपली जिम्मेदारीच नसल्याचं सांगून यातून पळ काढते. मृत आकाश यांच्या नातेवाईकांनी जोपर्यंत जिल्हाधिकारी येथे येऊन योग्य न्याय मिळवून देण्याचं आश्वासित करत नाही तोवर मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचं सांगण्यात येते.
आज <clears throat> विद्युत खांबावर काम करत असताना एका कंत्राटी कर्मचाऱ्याचा जागीच मृत्यू झाला.
हो सर.
तर नेमका याच्यामध्ये विद्युत प्रवाह कशा प्रकारे आला आणि काय सांगाल या संदर्भात?
आम्ही सर, मी लाईनमन आहे. मी यांचा खात्रीपूर्वक जी DP बंद करायचे ते 2 DP बंद करून दिल्या आणि त्याच्यानंतर आम्ही ते जवळपास 2-3 तासापासून काम करत होतो. काम करत असताना आम्ही वायरिंगची जी हे लूज पडलेली वायरिंग आहे ती टाईट करत होतो. टाईट करत असताना अचानकच जवळपास 6:15च्या जवळपासची गोष्ट आहे, अचानक जो वरता जो चढलेला कर्मचारी होता कंत्राटी, त्याला एकदम शॉक लागला. शॉक लागला असताच मी लगेच मग सबस्टेशनला फोन केला, कारण सप्लाय कुणीकडून चार्ज झाला अचानक आणि सप्लाय डायरेक्ट बंद करायचा होता मला पूर्णच. त्यामुळे मी डायरेक्ट सबस्टेशनला फोन केला आणि त्यांना पूर्ण सप्लाय बंद करायला सांगितलं.
नेमका विद्युत प्रवाह तुम्ही काम करत असताना तुम्ही एका प्रकारे ब्लॉक घेत असाल, तर मग फ्यूज काढत असाल, तर मग हा विद्युत सप्लाय आला कुठून?
हो. हो. आमचं सर, आम्ही आमची जी DP असते ती बंद करतो, ती प्रॉपरली बंद केलेली होती आणि दुसरे तिकडचे ज्या आहेत त्या पट्ट्या, फ्यूजच्या जागी पट्ट्या आहेत, त्या पट्ट्या काढलेल्या होत्या. परंतु पूर्ण सप्लाय बंद असतानाही हा बरोबर 6:30च्या जवळपास अचानक तो एकाएकी स्ट्रीट लाईट चार्ज झाला.
आता हा पण प्रश्न या ठिकाणी उद्भवतो की ज्या वेळेला तुम्ही फ्यूज काढता आणि काम करत असता, तर ज्या ठिकाणी तुमची DP असते त्या ठिकाणी सुद्धा तुमचा फ्यूज काढल्यानंतर तिथे एक कर्मचारी कार्यरत ठेवायला पाहिजे, तर त्या ठिकाणी तुमचा कर्मचारी कार्यरत होता का?
हो. तिथे सर मी एकटाच लाईनमन असल्यामुळे मी यांच्यासोबतच, कारण इथे काही अशीच घटना घडायला नको, यांना सप्लाय माहिती नसतो, त्यामुळेच मी यांच्यासोबत होतो आणि हा एरिया माझ्या एकट्याकडे असल्यामुळे मी एकटाच यांच्यासोबत होतो.
सर, आज जे कंत्राटदारी कर्मचाऱ्याचा विद्युत पोलवर काम करत असताना जो अचानकपणे विद्युत प्रवाह आला, त्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला. ही घटना मूर्तिजापुरातील दुसरी घटना आहे. तर अशा प्रकारचे जर समजा होत असेल तर याला नेमका जबाबदार कोण आहे?
आता हे जे काम चालू होतं हे सांगितल्याप्रमाणे राम अवजाडे इथले लाईनमन आहेत, यांच्या अंडर हे मेंटेनन्सचे काम चालू होते. त्यांनी अनुप गावंडे यांच्याकडनं 4 लोक त्यांना कामासाठी देण्यात आले होते. इथले जे तार होते ते खाली आलेले होते, ते लूज झालेले तार टाईट करणं चालू होते. त्यांनी सांगितल्याप्रमाणे आमच्या इथं हजर होते. त्यानुसार 6:30 वाजता अंदाजे त्यांनी सांगितल्याप्रमाणे 6:15 6:30 वाजता स्ट्रीटलाईट अचानक चालू झाल्यामुळे स्ट्रीटलाईटचा शॉक लागल्यामुळे सदर दुर्दैवी हा अपघात झालेला आहे.
परंतु ज्या वेळेला आपण काम करत असतो त्यावेळेला आपण ब्लॉक घेतो, तर त्या ठिकाणी एक कर्मचारी त्या DP पाशी फ्यूज काढल्यानंतर कार्यरत नसावा का?
नाही, असायला पाहिजे असं नाही आहे, पण त्यासाठी EI आपलं जे ऑफिस आहे ते पण यानंतर चौकशी करत असते की यामध्ये बा कोण दोषी आहे, काय आहे. जे Maharashtra शासनाचे इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टर असतात त्यांना आपण याबद्दलची माहिती दिलेली आहे आणि ते उद्या सकाळी येऊन याची सखोल चौकशी करणार आहे.
याचे ज्या जो कॉन्ट्रॅक्ट होता, हे कॉन्ट्रॅक्टर कोण होते?
हां, आता अनुप गावंडे यांच्यातर्फे यांना ते सकाळीच माणसं देण्यात आले होते, त्यांनी सांगितल्याप्रमाणे.
एक आणखीन एक प्रश्न या ठिकाणी उद्भवतो की ज्यावेळेला आपल्या कंपनीच्या वतीने एखादा कॉन्ट्रॅक्ट दिला जातो तर त्याच्यामध्ये निकष असेल की जो कॉन्ट्रॅक्ट कर्मचारी आहे त्याचा कुठेतरी विमा काढायला हवा किंवा नको, तर असा काही आपल्या ह्याच्यामध्ये तरतूद आहे का?
हां हां हो, असेल असेल. हो, विमाची तरतूद आहे त्याच्यात. तरी आपले काही वरिष्ठ आपले खांडरे साहेब वगैरे आहेत, त्याबद्दल ते तुम्हाला अधिक माहिती देऊ शकतात.
Jagar जनस्थानसाठी प्रतीक कुरेकर, अकोला.